आजकाल केसांच्या समस्या खूप वाढलेल्या आहेत. लहान मुलांचे सुद्धा केस पांढरे होत आहेत. त्याच्यावर आपण घरच्या घरी उपाय पण करू शकतो. आणि जर तुमच्या केसामध्ये काही डॅन्ड्रफ असणार, केस गळती असणार किंवा केस पांढरे होत असतील तर आपण घरच्या घरी उपाय करू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण पहा, स्किप न करता. तर तुम्हाला जर शंभर टक्के खरोखर रिझल्ट पाहिजे असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आणि म्हणजे हे आम्ही जे तुम्हाला आता सांगणार आहे घरगुती उपाय न नैसर्गिक आहे आणि एकदम आयुर्वेदिक आहे. कुठंच जायचं काम नाही, विकत औषधं पण आणण्याची गरज नाही किंवा विकत शॅम्पू आणण्याची गरज नाही, तेल महाग महाग तेल आणण्याची गरज नाही. आपण घरच्या घरीच हे उपाय करू शकतो. तर चला आपल्याला साहित्य काय काय लागते तुम्हाला सांगतो. आपल्याला जास्त काही साहित्य लागणार नाही आहे. आपल्याला साहित्य फक्त किती लागणार आहे, फक्त आपल्याला काहीतरी झाडा झाडपाल्याचे औषध घ्यायचे आहे आणि लगे घरातलं थोडंसं आपल्या जे किचनमध्ये साहित्य उपलब्ध असते तेवढंच वापरायचं आहे. तर चला आता साहित्य दाखवतो. तर तुम्हाला केस पांढरे जर झाले असतील तर तुम्हाला काळे कसे करायचे किंवा केस गळती असेल त्याच्यावर तुम्हाला मी एक तेल बनवून दाखवणार आहे. तर तुम्हाला तेल बनवून पण दाखवतो आणि केसाला तेल लावून पण दाखवतो. आणि हे तेल असं आहे की हे आपण सहा महिने टिकू शकतो, तेल खराब होत नाही. तुम्ही किती सहा महिन्याच्या वर पण तुम्ही वापरू शकता. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक तुरटीचा तुकडा. आपल्याला तुरटीचा तुकडा जास्त काही लागणार नाही आहे, थोडासाच लागणार आहे. पण तुम्हाला तेल केवढं बनवायचं आहे, किती बनवायचं आहे त्याच्यावर अवलंबून असते की तुम्हाला तुरटी किती लागणार आहे. तर तुम्हाला तेल पण सांगणार आहे मी, तुम्हाला किती घ्यायचं आहे, तर मी किती घेणार आहे, तुम्ही किती घेसाल, तर त्याच्यावर मी तुम्हाला साहित्य काय काय लागते आणि किती किती लागते ते सांगणार आहे. हा तुरटीचा तुकडा जो आहे तो खडी साखर सारखा असते, पण हे खडी साखर नाही आहे. तुरटीचा तुकडा एकदम दोन रुपयातही पण भेटू शकते. एवढा जर घेतला तर दहा रुपयात तर लय मोठा येते. आणि हे तुरटी सगळ्याच्याच घरी उपलब्ध असते. या तुरटीपासून पाणी पण शुद्ध होते. पाण्यासाठी चा पाणी एकदम चांगलं करायसाठी, पाण्यात टाक्यासाठी पण हे तुरटी वापरतात. या तुरटीचे असे वेगवेगळे नाव पण आहेत. तर याचा उपयोग एवढा चांगला आहे म्हटलं तुम्ही जर पाहिला तर याचे जे हे आहेत ना गुणधर्म खूप आहेत, लय चांगला आहे हा. तर चला तुम्हाला हा तुकडा दाखवतो, आणखीन आपल्याला साहित्य काय लागणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी घेतले आता हे दोन मेथीचे जे दाणे असतात ना ते घेतले मी. आपल्याला एक छोटा चम्मच जो असते आपला पोहे खायचा तो घ्यायचा आहे आणि त्यांना असे दोन चम्मच मोजून घ्यायचा आहे. जास्त मेथी दाणे वापरायचे नाही आहेत आपल्याला. याचे पण खूप फायदे आहेत केसासाठी. केस केसात जर समजा डॅन्ड्रफ झाला किंवा केस गळती झाली तर तुम्ही हे मेथी दाणे वापरू शकता. तर चला आणखी दाखवतो तुम्हाला काय लागते.
दोन शिशा घेतल्या मी दहा दहा रुपयाच्याच आहेत. कोकोनट ऑइल खोबऱ्याचं तेल आहे हे, तर तुम्ही जास्त पण वापरू शकता, पण मी तुम्हाला या या दोन शिशासाठी किती साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी माप सांगत आहे. त्याच्यासाठी मी घेतल्या दोन खोबरेल तेलाच्या शिशा. आपल्याला हे तुम्ही कोणतंही तेल घेतलं तर चालते, जे तुम्ही तेल घरगुती जे वापरता ते पण तेल घेतलं तर चालते, पण हे सर्वच एकदम नॅचरल आहे, चांगलं आहे, त्याच्यासाठीच मी खोबऱ्याचंच तेल वापरते. तर आणखी सांगतो, तर पाहू शकता मी घरचेच कोरफड वापरलेली आहे, म्हणजे घरचेच कोरफड घेणार आहे. तर तुम्ही जर समजा विकतचं जर ॲलोवेरा जेल वापरलं तरी पण चालते, पण मी आता हे घरचंच ॲलोवेरा घेणार आहे. तर त्याच्यासाठी असं इथून कापून घेऊ आपण. आपल्याला एवढं ॲलोवेरा जेल लागणार आहे, म्हणजे ॲलोवेरा लागणार आहे. कोरफड मी एवढी घेतली, दोन दोन पॅराशूट बॉटलसाठी एवढी वापरली, थोडीशी शिल्लकही घेतली तर चालते, काही हरकत नाही, पाहू शकता तुम्ही. तर चला आता हे जे आपण कोरफड घेतली ते मस्त धुवून घेऊ दोन पाण्यानं. सोबत आपल्याला लागणार आहे मस्त कढीपत्ता. कढीपत्ता पहा मस्त एकदम फ्रेश आहे. आपल्याला कढीपत्ता तुमच्या घरी समजा जर असा काही घरी ठेवलेला असला तोही घेतला चालते, वाळलेला असला तरी पण चालते, पण आता फ्रेश आहे, चांगलं राहते आपल्या केसासाठी. तर चला मी कढीपत्ता पण घेणार आहे. दोन पॅराशूट बॉटलसाठी मी तसा मस्त अशा सात आठ काचोया तोडून घेऊ. काचोया म्हणजे आम्ही गावाकडे असं काचोया म्हणतो, असे तुम्हाला पानं घ्यायचे आहेत. तर चला मी असे पाच सहा पानं घेत आहे आणि खरोखर सांगतो एवढा चांगला रिझल्ट येते ना याचा, केस कधीच मरेपर्यंत पण आपले केस पांढरे होत नाहीत. फक्त एक वेळ ट्राय करून पहा तुम्ही, हे तेल असं बनवून पहा घरगुती, खरोखरच मस्त तेल आहे. एवढा कढीपत्ता घेतलेला आहे मी, आपला मस्त नैसर्गिक आहे. तर चला आता बनवू. आता आपल्याला लागणार आहेत आता दोन कांदे, लालच लागतील आपल्याला, लाल कांदेच घ्यायचे आहेत, पांढरे कांदे घ्यायचे नाही आहेत. लाल कांद्यानं कसा एकदम चांगला हे होते, चांगलं तेलही पण आपलं चांगलं होते, फक्त पांढरा. चला आता आपण कांदे कट करून घेऊ. आपल्याला कांद्याचे असे फोत्र काढून घ्यायचे आहेत, टकरं असे काढून घ्यायचे आहेत आणि आपण याला कट करून घेऊ. आता सर्वात पहिले आपण असा कट करून घेऊ. आपल्याला काही जास्त असा बारीक करायचा नाही आहे कांद्याले, कारण की आपल्याला मिक्सरमधून किंवा वाटूनच घ्यायचा आहे, बारीकच करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी जाडसरही कापला तरी चालते कांदा. कोरफड पण आपल्याला अशी एका चाकूच्या साहाय्याने आपल्याला अशी बारीक बारीक करून घ्यायची आहे. कढीपत्त्याची पानं पण आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत एका ताटात मस्त असे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व साहित्य.
कांदा पण घेतला, आता हा तुरटीचा तुकडा पण घेऊन घेऊ आणि मेथीचे दाणे पण आपल्याला असे याच्यात टाकून घ्यायचे आहेत सर्व. तर आता हे आपण बारीक करून मस्त वाटून घेऊ. तुरटीचा तुकडा सर्वात आधी आपण वाटून घेऊ, कारण की हा थोडासा असा कडक असते ना, म्हणजे जास्त कडक नसते, नरमच असते, असा बरोबरच एकदम बारीक होते, पा साखर सारखं बारीक झाले, मिठासारखं. तर वाटून घेऊ आपण मस्त असा बारीक. त्याच्यासोबत आपलं हे जे सर्व साहित्य होतं ते पण आपल्याला वाटून घ्यायचं आहे सर्व. तुमच्या जवळ जर समजा मिक्सर असेल तर तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता, मिक्सरमध्ये पण मस्त बारीक होते हे. पाहू शकता तुम्ही, असं मी बारीक केलं. तुम्ही मिक्सरातून पण काढू शकता. मिक्सरातूनही जर काढसाल तर आपल्याला याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाण्याचा वापर मी आता पण केलेला नाही, फक्त कसं कांद्यातनी पाण्याचा अंश अंश असते पाण्याचा, आणि आपल्या कोरफडमध्ये पण असते, आणि आपण जे कढीपत्ता घेतला त्याच्यात पण पाण्याचा अंश अंश असते. तर त्याच्यासाठी आपल्याला पाणी वापरायचंच नाही आहे. पा-, पाहू शकता तुम्ही किती पाणी सुटलं तुरटीले, तुरटीले पण पाणी सुटते. आप-, आपल्याला एखादं कोरडं कढई किंवा पातेलं छोटंसं काही पण घ्यायचं आहे, कारण की आपल्याला तेल याच्यातनी गरम करायचं आहे त्याच्यासाठी. आता तेल काढून घेऊ. तेल काढायच्या वेळेस कधी पण काय करायचं, आपल्याला असं कोरडंच भांडं घ्यायचं आहे आणि त्यातनी आपण तेल काढून घेऊ. असं आपल्याला गरम नाही करायचं. गरम केलं तर मग कसं आपण जे, अं, साहित्य वाटलं ते एकदम हे होऊ शकते, तडतड उडते, ते असे कळकळ कळकळ उडते. त्याच्यासाठी आपल्याला थंडच पातेलं घ्यायचं आहे. तर चला आपण थंड तेलातच, अ, कोकोनट ऑइलमध्ये आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं ते टाकून घेऊ. तेल कसं तुम्ही किती वापरलं त्याच्यावर अवलंबून असते. तुमचा कांदा लहान आहे मोठा आहे, तुम्ही कोरफड किती वापरली किती नाही, तर आपल्याला कमी कमीच साहित्य वापरायचं आहे. तेलानुसार जेवढं तेल असलं तेवढंच आपल्याला साहित्य वापरायचं आहे. तर चला आता आपण मिक्स करून घेऊ. हे चम्मचच्या साहित्यानं आपल्याला मिक्स करायचं आहे. ज्यावेळेस थंड तेल असते त्याच वेळेस करायचं आहे आपल्याला मिक्स. तर चला आता गॅस पेटवून घेऊ आपण. मिक्स पण गॅस पहा आपण एकदम छोटा पावर करायचा आहे आपल्याला, कमी पावरावरच आपल्याला हे तेल शिजवायचं आहे. याच्यातलं जे साहित्य आहे आपल्याला हे तेल जे आहे आपल्याला मस्त असं कळकळ होऊ द्यायचं आहे. तेलाचा कलर पहा किती मस्त बदलत आलेला आहे, मस्त लालसर झालेला आहे. असंच आपल्याला तेल हे गरम करून घ्यायचं आहे. आणि या तेलापासून केस फक्त प-, एकदम, अ, पांढरे केस काळेच होत नाही, तर केस मस्त केसाची वाढ पण मस्त होते, केस पण मस्त वाढतात, डॅन्ड्रफ पण होत नाही, याचा काही साईड इफेक्ट नाही आहे, काहीच नाही आहे, एकदम नैसर्गिक आहे, सर्वांनाच सूट होते असं तेल आपण बनवत आहोत. आपण जे ॲलोवेरा जेल घे-, ॲलोवेरा घेतलं, अ, आणखीन कांदा घेतला, कढीपत्ता घेतला, त्यातनी पाण्याचा व-, अंश असते, त्याच्यामुळे हे तडतड तडतड तेल करत आहे. आपल्याला जे हे पाण्याचा अंश आहे तो आपल्याला सर्व नाहीसा करायचा आहे. तोपर्यंत आपल्याला असं शिजवतच घ्यायचं आहे, असं फिरवतच घ्यायचं आहे आणि तसंच आपल्याला गरम करायचं आहे.
आपण जे तेल तयार केलेलं आहे याच्यातलं जे तडतड तडतड वाजत आहे, पाण्याचा जो जो अंश आहे तो आपल्याला नाहीसा करा होईपर्यंत आपल्याला असंच शिजत ठेवायचं आहे. आता थोडंसं जे पाण्याचा अंश जो होता तो कमी कमी झाला, आता तडतड पण कमी होत आहे. आणि आपल्याला तेल हे असं शिजून घ्यायचं आहे की जोपर्यंत काळं काळं होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आता थोडंसं लालसर झाला, आणखीन आपल्याला एकदम काळशार होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आणि खरोखर हे सहा महिन्यापर्यंत, सहा महिन्याच्या नंतर पण आपण हे तेल वापरू शकतो. तुम्ही घरात बनवून ठेवलं तरी पण चालते हे तेल आणि एकच नंबर रिझल्ट येते याचा. या तेलाचा आपण किती महाग महाग शॅम्पू वापरतो, किती महाग महाग तेल वापरतो, पण त्याच्यापेक्षा आपण घरगुती हा नैसर्गिक जर समजा आपण घरी तेल बनवलं तर खरोखर मस्त तेल बनते. फक्त बनवा लागते थोडंसं आणि जास्त काहीच याच्यात नाही, असं काही मेहनत नाही आहे, काहीच नाही आहे. फक्त केलं तर काहीच मेहनत नाही आहे. फक्त तेवढ्यापुरतं आपल्याला कापायचं आहे दोन तीन असं जे काही साहित्य आहे आपल्याजवळ आणि ते आपल्याला तेलात फक्त शिजून घ्यायचं आहे. फक्त तेवढंच पाच दहा मिनिट आपला जो काही वेळ जायचा तेवढा जाते, पण खरोखर पांढरे केस काळे होतात या तेलानं. आपलं तेल पण आता मस्त शिजत आलं, काळं काळं होत आलं. दाखवू शकतो मी तुम्हाला, पाहू शकता तुम्ही किती मस्त असं काळसर काळसर होत आलं. असंच आपल्याला काळशार होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही आता मगाशी जे तडतड तडतड तेल होत होतं आता तडतड होणं पण बंद झालेलं आहे. तेल पण आपलं मस्त असं काळं काळं झालेलं आहे. हे कधी पण तुम्ही ज्यावेळेस मिश्रण शिजवसाल त्यावेळेस आपल्याला लाल ठेवायचं नाही आहे किंवा हिरवट पण ठेवायचं नाही, असं काळशार करायचं आहे आपल्याला. नाहीतर फंगल इन्फेक्शन पण होऊ शकतात याचे, त्याच्यासाठी आपल्याला असं काळशार होईपर्यंत शिजवायचं आहे. आणि याचा रिझल्ट पण चांगला येते काळशार जर असं मस्त तेल केलं तर. हे तुम्ही एक वर्ष पण टिकू शकता, असं काही नाही की बा आपण पाच सहा महिनेच टिकू शकतो. फक्त बंद बॉटलीत झाकण लावून आपल्याला हे तेल ठेवायचं आहे. तर आता हे मस्त तेल शिजलं आपलं, आता बंद करू गॅस. पाहू शकता आपलं तेल मस्त काळशार झाला. आपण ज्यावेळेस तेल घेतलं होतं त्यावेळेस आपलं पाण्यासारखं तेल होतं, जे पॅराशूट तेल घेतलं होतं आपण. आता कलर किती चेंज झालेला आहे. असंच आपल्याला तेल करून घ्यायचं आहे. आता आपण एक वाटी घेऊन त्याच्यातनी आपण गाळून घेऊ. एका चाळणीच्या साहित्यानं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. असं काही नाही की बा तेल कमी जास्त पण वापरू शकता तुम्ही, जेवढं वापरता तेवढं. जर तुम्हाला जास्त जर तेल करून घ्यायचं असलं तर तुम्ही जास्त पण तेल घेऊ शकता. आबोळधबळ मनानं तुम्ही नैसर्गिकच आहे, आपण घरी बनवले जे साहित्य आयुर्वेदिकच आहे, तर तुम्ही किती पण वापरू शकता. तुमच्यात तेल किती आहे त्यानुसार तुम्ही साहित्य वापरू शकता, कमी जास्त पण वापरू शकता, तसं काहीच साईड इफेक्ट नाही आहे त्याचे. तर मी फक्त तुम्हाला दोन बॉट दहा रुपयाचे दोन बॉटला होते तेवढंच करून दाखवलेलं आहे. मिक्सरातून काढलं तुम्ही हे जे मिश्रण मिक्सर मिक्सरातून काढलं तरी पण चालते. आणि हे आपलं जे फोत्र गित्र उरलेले आहेत हे आपल्याला टाकून द्यायचे आहेत तिकडे बाजूनं, याचा काही वापर करायचा नाही आहे आपल्याला. हे असं टाकूनही दिलं तर चालते, फक्त याच्यातलं तेलच आपल्याला वापरायचं आहे.
तेल असं मी गाळून घेतलेलं आहे. पहा किती मस्त काळशार झाला. आता हे तेल आपल्याला कधी कसं किती लावायचं ते तुम्हाला मी प्रॅक्टिकल दाखवणार आहे. तर चला दाखवा. आपल्याला हे तेल कधी पण लावलं तरी पण चालते, फक्त आपल्याला हे तेल जे आहे की नाही दोन तासाच्या आधीच लावायचं आहे आपल्याला. तुम्ही जर तुम्ही जर म्हणसाल की आम्ही हे रोज लावलं तर चालते का तेल, तर हो, तुम्ही रोजही तेल लावलं तरी पण चालते केसाईसाठी. आणि आता कसं जास्त काही कोणी रोज रोज तेल लावत नाही, रोज रोज तेल कोणीच लावत नाही. तर मग तुम्ही काय करायचं, आठवड्यातून दोन वेळेस जर तुम्ही हे तेल असं ट्राय केलं, फक्त आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला दिवसा जर लावलं तर दोन तास ठेवायचं आहे असंच तेल लावून. नंतर आपल्याला केस जे तुम्ही शॅम्पू वापरता त्या सॉफ्ट शॅम्पूनं तुम्ही केस धुवू शकता. आणि तुम्ही जर म्हणसाल की बा रोज रोज लावलं तर चालते का, तर हो, हे रोज हे तेल तुम्ही रोजही वापरलं तरी पण चालते, काही साईड इफेक्ट नाही आहे त्याचे. आणि खरोखरच हे जे पांढरे केस आहेत ना हे खरोखरच काळे होतात, फक्त रोज रोज न वापरता. रोजही वापरलं चालते, पण आजकाल कसं रोज रोज कोणीच तेल वापरत नाही. म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर तुम्ही हे आठवड्यातून दोन्ही वेळेस लावलं तरी पण चालते. पाहू शकता तुम्ही किती असे पांढरे केस आहेत. असंच आपल्याला तेल लावायचं आहे, अशीच मालिश करायची अशी तेलाची, जशी आपण तेल लावतो ना रोजचं तसंच आपल्याला तेल लावायचं आहे. फक्त जे पांढरे पांढरे केस आहेत ना या पांढऱ्या केसाला असं लागलं पाहिजे. मी फक्त तुम्हाला ट्राय करासाठी थोडंसं तेल करून दाखवलं, तुम्ही खूप सारं घेतलं तरी पण चालते तेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर तुमचे असे कोणी जवळचे सोयरे मित्र असतील तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की त्याला शेअर करा. आणि हा आपला घरगुती उपाय आहे, तर खरोखरच याचा रिझल्ट एक नंबर येते. तर मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.